काय भाकरी बिकरी काय आलंय काय? तुमच्या नावाचं भाकरी पकरी काय आलंय काय बाबा?
ए झोप उंदरे.
आता तुम्हाला आता कैसा तुम्ही असते भाब करते काय? होय.
अय अय झोप आता का तोंडी.
तुमचे काय भाकरी बिकरी आली काय?
हा.
तुम्हाला भाकरी बिकरी आली काय?
काय म्हणली?
भाकरी बिकरी आली काय तुम्हाला?
ए, मला पडतो का? ए ए, इकडं बघ, इकडं बघून बोल.
या तुम्हाला भाकरी आली काय?
इथं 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 माझ्याकडे बघून बोल. अरे माझ्याकडे बघून बोल. कोणाला?
तुला.
तुला लागलंय का का तोंडी? हा.
तुला लाव काय भाकरी?
इकडं बघून बोल इकडं.
ठेव त्याला.
त्यांना वाकून बघ का तिथून दिसतात का बघ, वाकून वाकून बघ तिथून.